चला बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोपे वाक्य वाचन. आगगाडी आली, आगगाडी आली, गाडीत चढायला तयार रहा. गाडी बघा उभी राहिली. गीता नीता गाडीत चढा. मीना वीणा गाडीत चढा. शशी रवी पटकन चढा. आई मावशी लवकर चढा. बाकावर बसा, सामान नीट लावा. सगळी गाडीत बसली. आता गाडी चालली गावाला. झुकू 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 झुकू.